टेस्ट आणि स्मेल, टेस्ट तर एकदम धमकेदारच असणार आहे आणि स्मेल तर एवढा छान येतोय ना बटर चिकनला. नमस्कार मंडळी, राम राम. आज मी तुम्हाला दाखवणार आहे बटर चिकनची रेसिपी, तर हा ब्लॉग पूर्ण बघा. तर मंडळी, बटर चिकन बनवण्यासाठी मी चिकनला हळद, मीठ आणि अद्रक लसूण पेस्ट लावून ठेवलेली आहे. इथे मी घेतलेले बदाम, काजू, खसखस आणि दूध. आता मी हे सगळं काय करणार आहे, एकत्र करून मिक्स म्हणजे मिक्स करणार आहे आणि हे दुधामध्ये भिजत ठेवणार आहे. तर मी याच्यात टाकते दूध. ह्याची पेस्ट तयार करायची आहे. काजू, बदाम हे मी सगळं ह्याच्यामध्ये भिजत ठेवणार आहे. आपल्याला ह्याची नंतर पेस्ट बनवायची आहे. बटर चिकनला वाटण लावण्यासाठी मी कांदा, दोन मिरची, टमॅटो इकडे घेतलेला आहे, लसूण, अद्रक. आता मी हे थोड्या कमी पाण्यामध्ये, कारण ह्याचं पूर्णपणे पाणी आपल्याला वापरायचं आहे, पाणी टाकून द्यायचं नाही, म्हणून मी कमी पाण्यामध्ये हे उकळून चांगलं शिजवून घेणार आहे. नंतर आपण ह्याचं थंड झाल्यावरती वाटण करूया. मग हे बघा, मी इथे कमी पाण्यामध्ये ह्या सगळ्याला कांदा, टमॅटो, अद्रक, लसूण आणि दोन मिरच्या असं शिजवायला ठेवलेलं आहे. हे चांगलं प शिजून म्हणजे नरम झालं का आपण ह्याला गॅस बंद करून टाकूया. तर हे बघा, आपलं सगळं कांदा, टमॅटो हे उकळलेलं आहे. आता मी झारण्याने आहे ना हे एका डिशमध्ये काढून घेते आणि थोडं थंड झालं की मग आपण ह्याला वाटून घेऊया. आपल्याला हे पाणीसुद्धा प बटर चिकनमध्ये वापरायचं आहे, त्याच्यामुळे पाणीसुद्धा तसंच राहू द्या. आपलं ही जी पेस्ट तयार करायची आहे, जे थंड झालेलं आहे तर आपण हे करूया. इकडे मी बनवलेली आहे सोयाबीनची भाजी, एक जण व्हेज खातो माहिती आहे. इथे आता मटणाच्या शिट्या होत आहेत, कारण बटर चिकन मोठ्यांसाठी आहे, तर म्हणजे बटर चिकन मुलांसाठी आहे, तर मोठ्यांसाठी मटण शिजतं आहे. मी लगेचच ह्यासोबत इथे काजू, बदाम आणि खसखस ह्याचीसुद्धा पेस्ट करून घेणार आहे. हे बघा, इथे अळणी पाणी सुद्धा तयार झालेलं आहे. आज बेत भरपूर भारी आहे, तर त्याच्यात मी बटर चिकनचा व्लॉग काढते. तर आपलं हे बघा वाटण वाटून झालेलं आहे. मी इथे घेतलेलं आहे बटर. मी हे आता सुरुवातीला तेल पण टाकणार आहे, तेलासोबत काही बटर टाकणार आहे, तर मी आता इथे टाकते तेल. आपल्याला पूर्ण मसाला चांगला भाजून घ्यायचा आहे. त्या आपण ऑलरेडी त्याला ना उकळून घेतलेला आहे, त्या मसाल्याला पूर्ण शिजवून घेतलेला आहे, जेणेकरून त्याचा असा स्मेल नाही आला पाहिजे म्हणून. तर आता मी ह्याच्यामध्ये टाकलेलं आहे तेल टाकलेलं आहे. आता मी टाकते हे बटर. आणि बटर आपलं मेल्ट होईलच, मग त्यासोबत मी थोडा गॅस बारीक करते आणि ते होतंय तिथपर्यंत मी टाकते त्याच्यामध्ये आपलं वाटण.
हो झालं जेवण, तुमचं झालं का जेवण? हो हो झालं. जेवण बाकी आमचं.
ह्याला मी चांगलं मिक्स करून घेते.
मला वेळ असतो त्याच्यानंतर आमचं जेवण होतं. हो झालं.
दोन दिवस झाले ना तेव्हा नाशिकला यायचं बाकी.
तर हे बघा आपलं वाटण शिजतंय. तिथपर्यंत मी ह्याच्यात आता वेगवेगळे मसाले टाकते. हा बटर चिकन मसाला पूर्ण पॅकेट मी ह्याच्यात टाकलेला आहे. आपल्याला हलकासा असा गरम मसाला टाकायचा आहे.
हा आणि
नंतर मी घेतलेला आहे चिकन मसाला. चिकन मसाला पण मी पूर्ण पॅकेट ह्याच्यात टाकलेला आहे.
आणि
गरम मसाला मी थोडाच टाकलाय. आणि इथे धना पावडर, धना पावडर मी टाकते. आता मी हे मी चांगलं अजून मिक्स करून घेते. मग मसाले पण चांगले मुरले पाहिजेत. गॅस थोडासा कमी करते म्हणजे मसाले चांगले याच्यामध्ये मिक्स होतील तिथपर्यंत. आणि आपल्याला ह्याला थोडा वेळ अजून शिजू द्यायचं आहे. मगाशी आपण ह्याच्यातच हे सगळं शिजवलेलं पाणी ठेवलेलं आहे, ते आपण ह्याच्यात टाकूया. जेवढं आपल्याला जसं लागेल त्याप्रमाणे टाकूया. म्हणून मी ऑलरेडी सांगितलं होतं की कमी पाण्यातच हे शिजवायचं आहे करून. ह्याला पाच ते दहा मिनिटं आपण अजून शिजू द्यायचंय. नंतर आपण ह्याच्यामध्ये टाकूया चिकन. दहा मिनिटं झालेली आहेत. आता आपलं वाटण एकदम मस्त चांगलं शिजलेलं आहे बघा. तर मी ह्याच्यावरनं लाल मिरचीची फोडणी नंतर देणार आहे. आता मी ह्याच्यामध्ये टाकते चिकन. तुम्ही पहिला बटर म्हणजे बटरमध्ये चिकन टाकून आहे ना ते शिजवून घेऊ शकता थोडं, पण मी तसं न करता मी डायरेक्ट ह्याच्यामध्येच टाकलेलं आहे. तर मी आता हे सगळं चिकन ह्याच्यामध्ये टाकते.
हा हॅलो, विराजचा पत्ता बाकीचे
आणि आता ह्याला चांगलं मिक्स करून घेऊया. ऑलरेडी आपण मीठ वगैरे टाकलेलं आहे, जसं कमी जास्त लागेल तसं आपण अजून टाकूया.
आणि
आणि आता मी ह्याला चांगलं मिक्स करून घेते एकदा.
रोल नंबर आहे.
आणि आपण झाकून चिकनला दहा ते पंधरा मिनिटं शिजू देऊया.
एकवीस एकवीस.
आपण ऑलरेडी ह्याला मीठ लावलेलं आहे आणि बटर टाकल्यामुळे जरा सांभाळूनच मीठ टाकायचं आहे, कारण बटर टाकल्यामुळे ना बटरला ऑलरेडी थोडं सॉल्टी असतं, तर त्याच्यामुळे मग ह्याच्यामध्ये बटर चिकनमध्ये जास्त मीठ होऊ शकतं. आपल्याला हे घट्टच ठेवायचं आहे, जास्त आपल्याला ग्रेव्हीच बनवायची आहे, एकदम पातळ रसाचं नाही करायचं आहे.
हा थांबा.
ह्याला बघा थोडी थोडी हलकी उकळी फुटायला लागलेली आहे. आता मी काय करते, ह्याला थोडं दहा मिनिटासाठी झाकून ठेवते. दहा ते पंधरा मिनिटं आपण ह्याला झाकून ठेवूया, म्हणजे आपलं चिकन एकदम मस्त शिजेल. तर आता मी ही बटर आणि तिखट टाकलेली फोडणी मी ह्याच्यावरती टाकते. टेस्ट आणि स्मेल, टेस्ट तर एकदम धमकेदारच असणार आहे आणि स्मेल तर एवढा छान येतोय ना बटर चिकनला. आता ह्याच्यामध्ये एक राहिलेला आहे, मी जास्त हे तिखट नाही बनवलेलं आहे कारण का मुलं खाणार आहेत. आपली काजू बदाम आणि खसखसची पेस्ट आता मी ती टाकते ह्याच्यामध्ये.
आणि आता आपण याला चांगलं मिक्स करून घेऊया आणि फक्त पाच मिनिटं याला झाकून शिजू देऊया. तर मंडळी हे बघा आपलं बटर चिकन बनवून झालेलं आहे. बटर चिकन आता मी गॅस बंद करते, एका डिशमध्ये काढून घेते. तर अशा प्रकारे नक्की बटर चिकन बनवून बघा, खरंच मुलांना खूप आवडतं. माझी मुलं तर कधीपासून वाट बघत आहेत की कधीही खायला देते. तर हा व्हिडिओ कसा वाटलाय नक्की मला कमेंट करून सांगा.